प्रभाग 4 मध्ये आतापर्यंत महायुतीचे उमेदवार सौ बीनादेवी कुराडे आणि चिन्मय देशपांडे यांना युवकांचा तसेच विविध नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहावयास मिळाला. आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांच्यासह महायुतीमधील प्रमुख मान्यवरांची वार्डातून प्रचार फेरी काढण्यात आली. मोठ्या संख्येने नागरिक या प्रचार रॅलीत सहभागी झाले होते. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
श्रीराम, जय श्रीराम.
नमस्कार, सध्या आपण आहोत प्रभाग क्रमांक 4मध्ये. प्रभाग क्रमांक 4मध्ये महायुतीचे दोन्ही उमेदवार तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांचा प्रचार जोरदार इथे सुरू आहे. याच अनुषंगाने जनता दलच्या प्रमुख स्वातीताई आपल्यासोबत आहेत. स्वातीताई, काय सांगाल प्रभाग क्रमांक 4च्या दोन्ही उमेदवारांबाबत?
जनता दल, जनसुराज्य, भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या या युतीच्या प्रभाग क्रमांक 4मधील दोन उमेदवार आमच्या 4 अच्या उमेदवार आहेत. उच्च शिक्षित प्राध्यापिका, ज्यांना प्रश्नांची जाण आहे आणि ज्या प्रभावीपणे या प्रभागाचे प्रश्न सभागृहात मांडू शकतील अशा बीना देवी अनिल कुराडे मॅडम. मला खात्री आहे की निश्चितपणे त्यांच्या रूपाने एक अतिशय उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत चेहरा सभागृहात येणार आहे. त्याचबरोबर आमचे दुसरे उमेदवार आहेत 4 बचे भाजपचे चिन्मय देशपांडे. प्रत्येकाच्या घराघरात चुलीपर्यंत पोचलेला हा कार्यकर्ता आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात मिसळणारा, प्रत्येकाच्या अडीअडचणीत त्यांना मदत करणारा असा चिन्मय देशपांडे ना एक होतकरू तरुण आम्ही या प्रभागात, ज्याला या प्रभागातल्या प्रश्नांची जाण आहे, प्रत्येकाच्या वैयक्तिक ज्याचे प्रत्येकाशी नाळ जोडलेली आहे, संबंध जोडलेले आहेत, असा चिन्मय देशपांडे आमचा या प्रभागातला भाजपचा उमेदवार आहे. मी या प्रभागातील आणि आमचे युतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत गंगाधर हिरेमठ. गडहिंग्लजमध्ये खूप मोठा मित्र परिवार असणारे, नगरपालिकेत नगरसेवक म्हणून ज्यांनी काम केले, नगरपालिकेच्या कामकाजाचा अनुभव असणारे, अतिशय विनम्र आणि हसतमुख असं व्यक्तिमत्व नगराध्यक्ष पदासाठी आम्ही दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक 4 मधल्या सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की उच्च शिक्षित, सुसंस्कृत आणि ज्यांना प्रश्नांची जाण आहे असे सदस्य तुम्ही सभागृहात निवडून द्यावेत आणि कुराडे मॅडम, चिन्मय देशपांडे आणि गंगाधर हिरेमठ यांना तुम्ही प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं असं आव्हान मी तुमच्या निमित्तानं करते.
ताई, काल शिवसेनेचे अशोक शिंदे तसेच मागील 2 दिवसात सचिन खंडगावे असून दे अथवा इतर युवकांनी देखील पाठिंबा दिलेला, म्हणजे मागील 3 दिवसात तसं बघायला गेलं तर प्रभाग 4मध्ये चांगली ताकद वाढलेली, काय सांगाल याबाबत?
जनता दल जनसुराज्य भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती झाली, तीच गडहिंग्लजकरांनी अतिशय मनापासून स्वीकारलेली आहे. ही युती व्हावी अशी गडहिंग्लजच्या नागरिकांची इच्छा होती, कारण गडहिंग्लजचा विकास प्रामाणिकपणे कोण करणार याची जाणीव गडहिंग्लजच्या मतदारांना आहे. त्यामुळे जशी ही युती झाली तसं सगळ्यांचेच पाठिंबे आम्हाला वाढलेले आहेत. प्रभाग क्रमांक 4मध्ये पहिल्यांदा अमृता खनगावे आणि सचिन खनगावे यांनी आपल्याला पाठिंबा दिला. त्याच्यानंतर अशोकदादा शिंदे जे शिवसेनेचे इथले स्थानिक नेते आहेत त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आता संग्राम आसबे जे गुजर वसाहतीत राहतात त्यांनी सुद्धा माघार घेऊन आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. ह्या सगळ्यांमुळं या तिन्ही उमेदवारांना प्रभाग क्रमांक 4मधून खूप मोठं बळ मिळालेलं आहे. मी आपल्यामार्फत त्यांचं मनापासून आभार मानते आणि या सगळ्यांनाच मी शब्द देते की आमच्या युतीमार्फत त्यांचा नेहमी सन्मान राखला जाईल.
धन्यवाद.